नमस्कार शेतकरी मित्रांनो, 25 जून ते 28 जून दरम्यान राज्यातील अति मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये 25 ते 28 जून दरम्यान पावसाचा जोर हा वाढणार आहे. हवामान खात्याने भयंकर अतिवृष्टीचा इशारा आणि राज्यात ठिकठिकाणी पावसाचा अलर्ट दिलेला आहे. जाणून घेऊया सुरुवातीलाच आज राज्यातील पावसाचा अंदाज, त्यानंतर 26, 27 आणि 28 जूनचा अंदाज, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि तसेच खानदेशच्या इतरही परिसरामध्ये आपल्याला मोठा अतिवृष्टी झालेला पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यात देखील आज छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव आणि नांदेड, हिंगोली, परभणी या भागात आज आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. विदर्भात देखील आज मोठा पाऊस होणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर एकंदरीत सर्व जिल्ह्यांमध्ये या विदर्भातील आपल्याला मोठी अतिवृष्टी आज झालेली पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला हा दुपारनंतर हा झालेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली आपल्याला या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला हा झालेला हा पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात देखील मोठा पाऊस आज आपल्याला दुपारनंतर व रात्री हा पाहायला मिळणार आहे. तसेच उद्याचा अंदाज जर पाहिला असता राज्यातील वातावरणात मोठा बदल या दरम्यान होणार आहे. उद्या राज्यातील कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र तसेच इकडे मराठवाड्यात, विदर्भात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच 27 जूनचा जर अंदाज पाहिला असता 27 तारखेला कोकणामध्ये मोठा पाऊस असणार आहे. मात्र विदर्भात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तसेच राज्यातील इतरही भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, 28 जूनचा जर अंदाज जर पाहिला असता तर या दरम्यान वातावरणात मोठा बदल होणार आहे. मराठवाड्यात पावसाचा जोर हा वाढणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रात, खानदेशात आणि कोकणात देखील आपल्याला मोठा पाऊस आपल्याला झालेला हा पाहायला मिळणार आहे. त्यासोबत मध्य महाराष्ट्रात देखील काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस हा 28 तारखेला होणार आहे. मात्र विदर्भात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 28 तारखेला झालेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.